हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण पॉपकॉर्न. जे आपण मूव्ही बघायला गेलो की तेच पॉपकॉर्न आपल्याला 100 रुपयात मिळतात. तेच पॉपकॉर्न मी घरी 20 रुपयामध्ये खूप सारे पॉपकॉर्न बनवले. तर चला रेसिपी बघू. त्यासाठी मी 20 रुपयाचं आणि एक 10 रुपयाचं असे 2 पॉपकॉर्नचे पॉकेट आणले होते आणि 2 आणले होते. नंतर मग मी घेतले तेल. तेल जे आपले पोहे खायचे जे चम्मच असतात त्या चमच्याने मी इथं 2 चम्मच तेल घेतलं. तर चला रेसिपी बघू मग आता. नंतर घ्यायची कढाई तापून, व्यवस्थित कढाई तापून घ्यायची आणि कढाईमध्ये तेल टाकून द्यायचं. त्याला पण व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. नंतर घालायचे थोडं मीठ. तुम्ही हळद पण घालू शकता, फक्त मी मिठामध्ये फ्राय केले. आणि परत तुम्ही लाल तिखट, हळद असं टाकून फ्राय करू शकतात, पण मी फक्त फिके करायचे होते मला, तर मी मीठ आणि तेलामध्येच बनवले. मग व्यवस्थित त्या तेलात आणि मिठात व्यवस्थित आपली पॉपकॉर्नची जी मक्का होती ती व्यवस्थित टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स होऊ द्यायची. नंतर गॅस आपला इथं फुल करायचा आणि याच्यात आता वाजायला लागली होती आपली पॉपकॉर्न. आणि त्यातच पॉपकॉर्न बघून पाऊस पण सुरू झाला होता इकडं. नंतर मी गॅस बंद करून टाकला आणि तुम्ही बघू शकता पॉपकॉर्न, खूप सारे पॉपकॉर्न आपले इथं तयार झाले होते आणि व्यवस्थित पूर्ण पॉपकॉर्न तयार झाले होते. जे मक्काचे दाणे एक पण राहिला नव्हता इथं. मग नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि हे व्यवस्थित थंड झाले की एका कॅरी बॅगमध्ये कॅरी करायचे, जास्त दिवस टिकेल. चला मग पावसाळ्यात तुम्ही पण एन्जॉय करा घरच्या घरी पॉपकॉर्न. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.